हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी वांगी घेतलेली आहे पावशेर आणि ती स्वच्छ धुवून मध्ये अशी काप करून घेतलेली आहे चार मी, आणि किडीचं आहे का हे चेक करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही. एक टमाटा पण घेतला आहे मी. तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि लागणारं साहित्य मी दाखवते तुम्हाला. वाटणाला आपल्याला काय काय पाहिजे. कांदा घेतला आहे बघा मी चिरून, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतले, कोथिंबीर घेतली आणि सफेद तीळ घेतलेले आहेत बघा. तर आपल्याला हे मसाले छान तेलावर भाजून घ्यायचेत. कढई आपली छान गरम झालेली आहे बघा, मी त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो ह्याच्यात टाकून घेतला आहे आणि हो चमच्याने आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे बघा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला वांग्याची रेसिपी बनवायची आहे. त्याच्यानंतर मी कांदा थोडा परतून झाल्याच्यानंतर शेंगदाणे टाकून घेतलेत बघा. आपले शेंगदाणे पण छान असे परातले ना तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक टमाटा कट करून घेतला होता तो ह्याच्यामध्ये टाकून घेते मी. टमाटा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे बघा. हे मसाले सर्व छान भाजून घ्यायचेत आपल्या तेलावर. टमाटा परतल्याच्या नंतर थोडंसं खोबरं, मी सुकं खोबरं घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान हलवून घ्यायचे आपल्याला. बघा 1-2 चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहेत ते ह्याच्यात टाकून घेतलेत. तीळ आपल्याला लास्टला टाकायचेत कारण तीळ लवकर भाजतात. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेते मी थोडी, ती पण आपल्याला परतून घ्यायची तेलावर चांगली मसाल्यासोबत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मसाला आपला छान परातलेला आहे हो. तर एका डिशमध्ये मी मसाला काढून घेते. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता इथे मसाला मी काढून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाला सर्व मी टाकून छान बारीक पेस्ट करून घेणार आहे. वरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि मिक्सरलाही फिरून घ्यायचे आपल्याला, बारीक पेस्ट करून घ्यायची. पाहू शकता इथे मी मिक्सरला फिरून घेतलेली आहे, मसाला छान बारीक झालेला आहे आपला. तर आपल्याला ही वांगी मी वांग्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतल्यात बघा. तर वांगं आपण आता हे भरायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. भरून वांगं खूप छान होतं मैत्रिणींना, नक्कीच करून बघा. सर्व वांगी अशाप्रमाणे आपण भरून घेणार आहे बघा. कुणाला कुणाला ही वांग्याची रेसिपी आवडती, कुणाला कुणाला घरी खायला वांगं आवडतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता मैत्रिणींनो, ह्याच पद्धतीने मी सर्व वांगे भरून घेतलेली आहेत. तर पहा अगं, इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर त्याच्यामध्ये मी साधारण 1.5 पळी तेल टाकून घेते. आणि तेल आपलं छान गरम झालं ना की त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात मी 1 चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी आपली छान तडतडली ना त्याच्यानंतर ही वांगी आपल्याला तेलावर सोडून द्यायच्यात. ही तेलावर छान परतली ना तर वांग्याला टेस्ट आणखीनच छान लागते ह्या रश्श्याला. आपल्याला म्हणजे एवढं पातळ नाही करायची ही भाजी, थोडीशी ग्रेव्ही टाईपच करायची. त्याच्यानंतर मी झाकण ठेवून मध्ये मध्ये झाकण असं काढून आपलं हलवून घ्यायचे. वांगी छान तेलावर परतून घ्यायच्यात बघा अशा पद्धतीने. परत झाकण ठेवायचे थोडा वेळ.
आणि तसंच आपण जर वांगं फोडणीला टाकलं, वरून पाणी ओतलं तर एवढी टेस्ट येत नाही. तर वांगी ही तेलावर छान अशी भरून परतली ना तर आपल्या कालवणाला खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्कीच करून बघा ही रेसिपी अशी. तर आपण बघूया, बघा वांगी आपली छान मस्त परतल्यात. तर उलटी पालटी करून घेऊया ही. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचेत आपल्याला. परत 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. आणि शिजायला पण लवकर शिजतात वांगी. अशी जरा तेलावर परतली ना तर लवकर आपले वांगं शिजतं. तर पाहू शकता इथे छान वांगी आपली मस्त परतलेली आहेत. ते इथे मसाले घेतलेत बघा, मी हळद घेतली, कांदा मसाला घेतला आहे, थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि धना पावडर घेतली थोडी. तर हे छान मसाले आपल्याला वांग्यासोबत तेलावर छान परतून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तो मसाला मी वाटलेला, तो उरलेला मसाला भरून तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचे आपल्याला, सर्व मसाले मिक्स करून घ्यायचेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि हे सगळं एकदा परत हलवून घ्यायचे बघा. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला वांग्याची भाजी, ही ग्रेव्ही टाईपच ठेवायची. वांगं शिजायला थोडंसं पाणी मी टाकलेलं एक ग्लास. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी झटपट ही रेसिपी आहे, टाईम लागत नाही बिलकुल पण. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप छान लागते, नक्कीच करा. त्याच्यानंतर मी बघा आता झाकण ठेवून घेते आणि वाफेवर ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची मस्त. मध्ये मध्ये तुम्ही चेक करा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, वांगी पण आपली छान शिजल्यात आणि ग्रेव्ही टाईपच आपली ही भाजी झालेली आहे, पाहू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.